मी Ashok Gaikwad, Parbhani. माझ्या कवितेचं नाव आहे भिमाच्या लेकरा तू जाग. अरे भिमाच्या लेकरा तू आता तरी जाग. अरे भिमाच्या लेकरा तू आता तरी जाग. दिसा मागून दिस लई खराब होत चाललेत, आता तरी नीट वाग. दिसा मागून दिस लई खराब होत चाललेत, आता तरी नीट वाग. शेळपटासारखं नाही तुला भीमानं शिकवलं, शेळपटासारखं नाही तुला भीमानं शिकवलं बनायला वाघ. लांडग्याचा सुसळाट वाढत चाललाय, तू करीत नाहीस पाठलाग. लांडग्याचा सुसळाट वाढत चाललाय, तू करीत नाहीस पाठलाग. ताटाखालचं मांजर बनत चाललायस, तुला येत नाही कसा राग. ताटाखालचं मांजर बनत चाललायस, तुला येत नाही कसा राग. दिसा मागून दिस लई खराब होत चालल्यात, आता तरी नीट वाग. दिसा मागून दिस लई खराब होत चालल्यात, आता तरी नीट वाग. तू थोडी बुकावर बुक शिकलायस म्हणून तुला वाटतं तुला फार काही कळतं. तू थोडी बुकावर बुक शिकलायस म्हणून तुला वाटतं तुला फार काही कळतं. अरे खेड्यात जाऊन बघ, अजूनही तिथं पावसात घर गळतं, अजूनही तिथं पावसात घर गळतं. तू तर खुराड्यातून पहाट झाली म्हणून देतोयस बाग. तू तर खुराड्यातून पहाट झाली म्हणून देतोयस बाग. दिसा मागून दिस लई खराब होत चालल्यात, आता तर नीट वाग. दिसा मागून दिस लई खराब होत चालल्यात, आता तर नीट वाग. समाजच खात चाललाय समाजाला, समाजच खात चाललाय समाजाला. आणखी किती दिवस लागतील तुला उमजायला? एकीनं राहायचं, संघटित व्हायचं पण शासन करते जम जमात बनायचं. नामांतरात तुझी झोपडी जळाली, अजून विजली नाही आग. नामांतरात तुझी झोपडी जळाली, अजून विजली नाही आग. दिसा मागून दिस लई खराब होत चाललेत, आता तरी नीट वाग. दिसा मागून दिस लई खराब होत चाललेत, आता तरी नीट वाग. Ashok Gaikwad, Parbhani.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.